भारतामध्ये एकूण 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. ते कोणते कोणते याची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ओळख करून घेऊया. महाराष्ट्र, राजधानी आहे मुंबई. गोवा, याची राजधानी आहे पणजी. कर्नाटक, कर्नाटकची राजधानी आहे बेंगलोर. केरळ, याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तामिळनाडू, याची राजधानी आहे चेन्नई. आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद. ओडिसा, राजधानी भुवनेश्वर. छत्तीसगड, राजधानी आहे रायपूर. झारखंड, याची राजधानी आहे रांची. पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. आसाम, राजधानी आहे दिसपूर. मेघालय, राजधानी शिलाँग. त्रिपुरा, राजधानी अगरतला. मिझोराम, राजधानी ऐझॉल. मणिपूर, राजधानी इम्फाळ. नागालँड, याची राजधानी आहे कोहिमा. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक. बिहार, राजधानी आहे पटना. उत्तर प्रदेश, याची राजधानी आहे लखनौ. उत्तराखंड, राजधानी आहे देहरादून. हिमाचल प्रदेश, याची राजधानी आहे सिमला. हरियाणा, राजधानी आहे चंदीगड.
पंजाब, राजधानी चंदीगड. राजस्थान, राजधानी जयपूर. मध्य प्रदेश याची राजधानी आहे भोपाळ. गुजरात, राजधानी गांधीनगर. दिल्ली ही भारताची सुद्धा राजधानी आहे आणि दिल्ली हा एक केंद्रशासित प्रदेश आहे. लडाख हा एक केंद्रशासित प्रदेश आहे, याची राजधानी लेह. लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे कवरत्ती. चंदीगड हा पण एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि चंदीगडची राजधानी आहे चंदीगड. जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरची राजधानी उन्हाळ्यात श्रीनगर तर हिवाळ्यामध्ये जम्मू असते. अंदमान आणि निकोबार बेट यांची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. पुडुचेरी या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे पुडुचेरी. दमण आणि दीव, दादर आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे दमण.